नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी बनारसी सिल्कची साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा डार्क ग्रीन कलर आहे. पूर्ण साडीवरती आपल्याला हेवी वर्क पाहायला मिळतंय आणि तुम्ही बॉर्डर पाहू शकताय, सुंदर असं मरून कलरचा कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर दिलेला आहे आणि तुम्ही पदर पाहू शकताय, एक ऑथेंटिक बनारसी साडीचा पदर जसा असतो त्या टाईपचं वर्क आपल्याला इकडे पाहायला मिळतंय आणि यासोबतच अटॅच ब्लाऊज पीस देखील मिळतोय. माझ्या मते एखाद्या ब्राईडसाठी ही एक परफेक्ट साडी आहे, एंगेजमेंटसाठी किंवा इतरही ज्यांना कोणाला काठपदराची किंवा बनारसी साडी वेअर करायची हौस असते तर अशांसाठी ही एक बेस्ट ऑप्शन आहे. अतिशय लाईटवेट आहे, इतकी सुंदर साडी. या साडीची किंमत जरी 4800 असली तरी आता लग्न सराई स्पेशल 50% ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 2400ला मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मोरपिसी कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय मरून कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा येलो कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय की ब्ल्यू कलरची सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा रॉयल ब्ल्यू कलर किंवा डार्क ब्ल्यू म्हणू शकतो आणि त्याला पण आपण पाहू शकतो की रेड कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा रेड कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की ब्ल्यू कलरची छान अशी बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या फॅब्रिकच्या आणि वेगळ्या बजेटमध्ये असलेल्या सिल्कच्या साड्या अवेलेबल आहेत आणि मोस्टली सगळ्या साड्यांवरती 50% ऑफची ऑफर चालू आहे. लग्न सराई स्पेशल ऑफर चालू आहे. त्याच्यामुळे नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी, होणाऱ्या नवरीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.